नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1735 मल्हारराव होळकर आणि रानोजी शिंदे राजपुतान्यात विजयी होऊन पुण्यास परतले. 1905 राष्ट्रसेविका समितीच्या संस्थापिका लक्ष्मीबाई केळकर यांचा जन्म. 1785 डॉलर हे अमेरिकेचे अधिकृत चलन बनले. 1920 अर्थतज्ञ डॉक्टर विनायक महादेव तथा V. म. दांडेकर यांचा जन्म. 1946 अमेरिकेचे 43वे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू. बुश यांचा जन्म. 1997 हिंदी चित्रपट निर्माते दिग्दर्शक चेतन आनंद यांचे निधन. 1892 ब्रिटिश संसदेत पहिले भारतीय दादाभाई नौरोजी यांची निवड झाली. 1927 लेखक, चित्रकार, पटकथाकार आणि शिकारी व्यंकटेश माडगुळकर यांचा जन्म. 1952 मराठी साहित्यिक रेखा शिवकुमार बैजल यांचा जन्म. 1908 रॉबर्ट पियरी यांची उत्तर ध्रुवावर जाण्यासाठीची मोहीम निघाली. 1910 भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेची पुणे येथे स्थापना झाली. 1939 जर्मनीतील ज्यू व्यक्तींचे उरले सुरले उद्योगधंदे बंद करण्यात आले. 1947 रशियात AK-47 या बंदुकीच्या उत्पादनास सुरुवात झाली. 1885 लुई पाश्चर यांनी रेबीज या रोगावरील लशीची यशस्वी चाचणी केली. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.